मध्ये जवळपास 28 माओवादी हे न्यूट्रलाइज झाले, 31 माओवाद्यांना अटक करण्यात आली आणि जवळपास 44 लोकांनी आत्मसमर्पण केलं. मला असं वाटतं की आपल्या माओवादी लढाईच्या इतिहासात हा देखील एक नवीन रेकॉर्ड आहे की इतक्या मोठ्या प्रमाणात माओवाद्यांची कंबर मोडण्याचं काम झालेलं आहे. आणि अनेक असे माओवादी की ज्यांच्यावर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी बक्षिसं ठेवली होती, त्यांच्या हे लक्षात आलं की आता याच्या पुढे या रस्त्याने पुढे जाणं शक्य नाहीये. अनेकांचा भ्रमनिरास देखील झाला, कारण ही कुठलीच आता आयडिओलॉजिकल लढाई राहिलेली नाही हे देखील लोकांच्या लक्षात आलं. आणि म्हणून आपल्या पोलिसांवर विश्वास ठेवत अतिशय जहाल अशा माओवाद्यांनी आत्मसमर्पण केल्यामुळे मला असं वाटतं की खूप मोठा परिणाम हा या सगळ्या केडरच्या मनावर झालेला आहे.